नमस्कार मंडळी, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता लवकरच रक्षाबंधन येणार आहे, पण मी यावर्षी ठरवलेलं आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी दुकानातून मिठाई घ्यायची नाही. घरच्या घरीच मला माझ्या भावासाठी मस्त अशी मिठाई बनवायची आहे. पण नेहमी नेहमी तेच तेच पेढे, लाडू, बर्फी नेण्यापेक्षा यावेळेस मला काहीतरी नवीन ट्राय करायचं होतं. त्यासाठी मी निवडलेलं आहे घेवर. आता मी घेवर पहिल्यांदाच बनवत आहे, तर चला बघा मी घेवर कशी बनवते. घेवर बनवण्यासाठी इथे मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे खडे टाकायचे आहेत. आता मी हे मिक्सरमध्ये फिरवत आहे. आता तुम्ही हे हातानेही करू शकता, पण हाताने ना खूप वेळ लागतो. मिक्सरमध्ये एकदम झटपट होऊन जातं, म्हणून मी ही पूर्ण प्रोसेस आहे ना मिक्सरमध्ये करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हातानेही करू शकता. हे बघा, याचं पाणी वेगळं झालेलं आहे आणि छान असा बटर तयार झालेला आहे. आता हे जे पाणी आहे ना ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 200 ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेसन, 1 चमचा गव्हाचं पीठ, 1 वाटी याच्यामध्ये थंड दूध घालायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला थंडच घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. थोडं फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता घट्टच आहे, तर याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी घालायचं आहे, पण पाणी थंडच घालायचं. त्याच्यानंतर पुन्हा फिरून घ्यायचं. आपल्याला पातळ असा बॅटर तयार करायचा आहे. आता चाळणीतून हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लिंबाचा रस. तुम्ही विनेगरही घालू शकता. आणि मी इथं ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला कलर नको असेल तर नाही घातला तरीही चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असा पातळसर असा आपला बॅटर तयार झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता तुम्ही मोठं भांडं घेऊन त्याच्यामध्ये एक रिंग घालून त्याच्यामध्येही करू शकता. मी डायरेक्ट पातेल्यामध्ये अशीच करत आहे. असंही खूप छान बनतं घेवर. तर आपल्याला ना हे तूप धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ना असं एकदम थोडं थोडं हा बॅटर सोडायचा आहे. हे बघा, मी झूम केलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम थोडं थोडं असं बॅटर सोडायचं आहे. हे पूर्ण जे बॅटर आहे ते साईडला जात आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला हे करत राहायचं आहे.
मी जवळजवळ 15 ते 20 वेळा ही प्रोसेस केलेली आहे. तुम्ही अंदाजाने करायचं आहे. तुम्हाला दिसते कितपर्यंत जाळी तयार झालेली आहे. आपल्याला मध्ये फक्त एक होल करायचा आहे. त्या हिशोबात तुम्हाला बॅटर किती वेळ टाकायचं आहे हे तुम्ही तुमच्या हिशोबात बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने साईड साईडला जात आहे आणि छान अशी जाळी तयार होत आहे. मध्ये आपल्याला एका लाकडाने असं होल करून घ्यायचं आहे. आता हे छान शिजू द्यायचं आहे, छान फ्राय होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जाळी छान तयार झालेली आहे. होलामध्ये आपल्याला हा लाकूड घालायचा आहे आणि हे बघा अगदी सहजपणे घीवर निघालेला आहे. ह्याच्यातलं जे घी आहे ना ते पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि एका चाळणीवर ठेवायचं आहे, जेणेकरून जो एक्सेस घी असेल तोही निघून जाईल आणि खाली परात वगैरे ठेवायचे आहे, म्हणजे घी तो त्या परातीत जाईल. आता इथे मी रबडी तयार करते. रबडीसाठी मी फुल फॅट मिल्क घेतलेला आहे. तो पहिल्यांदा तर आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. आता तो आपल्याला ढवळत राहायचा आहे. मंद आचेवर आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता 10 ते 15 मिनटं मी ते दूध छान उकळवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे मिल्क पावडर. इथे मी 4 चमचे इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. दुधामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. थंड दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान असा थिक बॅटर तयार झालेला आहे. पातळ असला तरीही चालेल, हरकत नाही. आता हा बॅटर जो आहे मी तो या दुधामध्ये घालते, जेणेकरून आपली जी रबडी आहे ती छान अशी मस्त दाणेदार होईल, घट्टसर अशी रबडी होईल. छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, केसर टाकू शकता. मला वेलची पावडर नाही आवडत म्हणून मी नाही घालत, साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता छान हे आपल्याला थोडा वेळ आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली रबडी तयार झालेली आहे. गरम आहे, थोडी थंड झाली का अजूनही दाट होईल. आता घीवर घेतलेला आहे मी एका चाळणीवर, खाली एक परात ठेवलेली आहे, याच्यावर मी एक तारी पाक घालत आहे. चाळणीवर याच्यासाठी ठेवायचं आहे की जे आपलं पाक आहे ते खाली जाईल, पडणार नाही, परातीत राहील. आता याच्यावरती आपण बनवलेली रबडी टाकायची आहे.
आता चमच्याने मी ही रबडी सर्व फिरून घेत आहे, व्यवस्थित सगळीकडे लावून घेत आहे. आता याच्यावर ना आपण आपल्या आवडीप्रमाणे सजावट करायची आहे. तर याच्यावर मी घालत आहे बारीक चिरलेले काजू, बदाम, तुम्ही पिस्ता, केसर तुमच्या आवडीप्रमाणे काही घालू शकता. इथे मी रोज पेटल्स टाकलेले आहेत.
मी पहिल्यांदाच बनवलेलं हे घेवर एकदम जबरदस्त बनलेलं आहे. तर यावर्षी तुम्हीही बाजारातून मिठाई विकत न आणता स्वतःच्या हाताने आपल्या लाडक्या भावासाठी मस्त अशी मिठाई तयार करा आणि स्वतःच्या हाताने त्याला भरवून यंदाचं रक्षाबंधन सेलिब्रेट करा. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.